कृष्णा नदीच्या पवित्र तीरावर कुरवपूर येथे एक गरीब धोबी राहत होता. तो अतिशय कष्टाळू आणि सात्विक वृत्तीचा होता. Shripadshrivallabh दररोज नदीवर स्नानासाठी येत असत. तो धोबी दररोज न चुकता त्यांना साष्टांग दंडवत घालत असे. श्रीपादांचे तेज पाहून त्याचे मन प्रसन्न होत असे. पण गरिबीमुळे त्याच्या मनात कधीकधी आपल्या दैवाविषयी शंका येत असे. एकदा नदीच्या पात्रातून एका मुस्लिम राजाची मोठी नौका जात होती. त्या नौकेवर सोन्याचा मुलामा होता. राजाने रत्नजडित वस्त्रे घातली होती आणि त्याच्यासोबत मोठा लवाजमा होता. हे पाहून धोब्याला मोह झाला. त्याला वाटले, माझे संपूर्ण आयुष्य केवळ लोकांचे कपडे धुण्यात गेले. किती नशीबवान असेल हा राजा, ज्याच्या पायाशी सर्व सुखसोयी आहेत. धोब्याच्या मनातली ही इच्छा श्रीपादांनी ओळखली. त्यांनी त्याला बोलावले आणि विचारले, तुला हे राजाचे वैभव हवे आहे का? धोबी भारावून गेला आणि त्याने होकार दिला. Shripadshrivallabh हसले आणि म्हणाले, तुझी ही वासना अपूर्ण राहिल्यास तुला मुक्ती मिळणार नाही. तू या भक्तीच्या पुण्याईने पुढच्या जन्मी एका मोठ्या राजघराण्यात जन्म घेशील. तू बादशाह होशील आणि सर्व सुखे भोगशील. श्रीपादांनी त्याला पुढील जन्माचे भाकीत सांगताना एक महत्त्वाचे वचन दिले. तू राजा झाल्यावर जेव्हा तुझे आयुष्य संपत येईल तेव्हा तुला एका व्याधीचा त्रास होईल. त्यावेळी मी पुन्हा अवतार घेऊन तुला भेटायला येईन आणि तुला या वासनांच्या फेऱ्यातून मुक्त करेल. पुढे हाच धोबी बिदरचा बादशाह म्हणून जन्माला आला आणि श्रीपादांच्या पुढील अवताराने श्रीनृसिंह सरस्वती त्याला दर्शन देऊन मुक्त केले.